ठाकरे गटाची लोकसभेसाठीच्या सतरा उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना संधी ही देण्यात आली आहे, तर सांगलीमधून चंद्रहार पाटील यांना मैदानामध्ये उतरवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे मुंबईतील सहा पैकी चार जागांवर उमेदवार हे जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत तसंच मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर यांना देखील आता उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय ठाकरे गटाची लोकसभेसाठीची सतरा उमेदवारांची यादी ही आता पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ठाकरे गटाचे राजन विचारे आहेत. राजनजी, ठाकरे गटाची लोकसभेसाठीची सतरा उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली, यादीविषयी आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आदित्य साहेब यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला आज तिसऱ्यांदा ही लोकसभेची ही उमेदवारी दिल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि तुम्हाला माहितीच असेल, ज्या ठाण्यामध्ये ही दुसऱ्यांदा गद्दारी झालेली आहे आणि या गद्दार विरुद्ध निष्ठावान अशी ही लढाई आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ही ठाण्यातली जनता पहिली सत्ता या ठाण्याने दिलेली आहे आणि या ठाण्यामध्ये ही दुसऱ्यांदा गद्दारी होते. आणि मला नक्की खात्री आहे की सर्व ठाणेकर असतील, नवी मुंबईकर असतील किंवा मीरा भाईंदर इथले सर्व नागरिक मला दो दुसऱ्यांदा त्यांनी निवडून दिलेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा काम करण्याची संधी हे मतदार राजा हा करेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
राजनजी, आपलं अभिनंदन, आपल्याला पुन्हा एकदा उमेदवारी ही जाहीर झालेली आहे आणि धन्यवाद saam TV सोबत बातचीत केल्यासाठी. तर आपण पाहतोय तिसऱ्यांदा मी निवडणुकीमध्ये निवडून येईल असा विश्वास राजन विचारे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.